नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महाज्योती मिलिटरी भरती आणि MBA CET व इतर परीक्षांच्या ॲन्सर की उपलब्ध झालेले आहेत. ज्या उमेदवारांनी 11 मे 2025 रोजी आयोजित केलेली मिलिटरी ट्रेनिंग भरतीची परीक्षा असेल किंवा MBE CET, CMAT CET, UGC NET, CSIR MHSET परीक्षा दिलेली असेल, ते आता ॲन्सर की डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, महाज्योतीच्या अधिकृत संकेतस्थळावर ह्या ॲन्सर की उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून ॲन्सर की डाउनलोड करण्याच्या लिंक्स मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, 13 मे 2025 रोजीचे हे परिपत्रक असून यामध्ये सांगितलेले आहे की उमेदवारांच्या ॲन्सर की 13 मे रोजी उपलब्ध करून देण्यात आलेल्या असून तुम्हाला जर ॲन्सर कीवर काही आक्षेप नोंदवायचा असेल तर तो तुम्ही 14 मे 2025 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने नोंदवू शकता. मित्रांनो, आता या ॲन्सर की कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. यासाठी सर्वप्रथम तुम्ही या अधिकृत संकेतस्थळावर जायचे. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता तुम्ही जी चाळणी परीक्षा दिलेली असेल त्यावरती क्लिक करून ॲन्सर की डाउनलोड करू शकता. काही आक्षेप असेल तर खाली राईज ऑब्जेक्शन असा पर्याय तुम्हाला दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही हरकत नोंदवू शकता. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.